तर मग तुम्हाला पण बनवायचा का अगदी हॉटेलसारखाच वेज फ्राइड राइस? नमस्कार, मी नूतन, it's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर वेज फ्राइड राइस बनवण्यासाठी इथे आपण दीड कप बासमती लांबका तांदूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोलम तांदूळ घेतला तरीही चालेल. तर आता हा तांदूळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून कमीत कमी पंधरा मिनिटे हा भिजत ठेवायचा आहे. तांदूळ चांगला भिजत आहे तोपर्यंत आपण एका खोलगट आणि मोठ्या पातेल्यामध्ये तांदळाच्या साधारणतः आठ पट इतकं पाणी घालायचं आहे. तर आता इथे पातेल्यामध्ये आपण भरपूर असं पाणी घेऊन एक पळी एवढं तेल घालून हाय फ्लेमवर हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. तर आता इथे सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप ती म्हणजे आपण गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तर आता राईस बनवण्यासाठी इथे आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्येच आपण एक इंच आलं असं बारीक कट करून घेतलेलं आहे, एक गड्डा लसूण तोही बारीक कट करून घेतलेला आहे, एक वाटी गाजर, एक वाटी कोबी, एक वाटी कांदा तसेच पाऊण वाटी शिमला मिरची घेतलेली आहे. आणि या सर्व भाज्या आपल्या आवडीप्रमाणे आपण कट करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि अशाच हाय फ्लेमवर आपण पाणी उकळत असतानाच यामध्ये भिजत घातलेला तांदूळ घालायचा आहे. साधारणतः आठ ते दहा मिनिटांमध्ये आपला तांदूळ शिजून तयार होतो. तर आता तांदूळ घातल्यानंतर मधून मधून याला असं थोडंफार हलवत राहायचं. तर आता आपल्याला तांदूळ इथे चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी त्याची शीतं तुटतील एवढाही नाही, पण जरा तांदूळ शिजलेला असेल ना तर आपल्या राईसला एकदम छान अशी टेस्ट येते. त्यामुळे तांदूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आणि हाय फ्लेमवर शिजवण्याचं कारण असं आहे की हाय फ्लेमवर तांदूळ शिजवला ना की त्याची शीतं तुटत नाही आणि तांदूळ आपल्याला हवा तसाही शिजून तयार होतो. तर आता इथे आपण चेक करून बघतोय आणि थोडासा तांदूळ अजूनही कच्चा आहे, तर पुन्हा एकदा याला आपण साधारणतः दोन मिनिट शिजवून घेऊया. तर आता इथे दोन मिनिटं झालेले आहेत आणि तांदूळ छान शिजून तयार आहे. आणि आता हा शिजलेला भात आपण एका चाळणीमध्ये काढून त्यातील सर्व पाणी सेपरेट करून घेऊया आणि भात थंड होण्यासाठी एका पसरट ताटामध्ये काढून घेऊया. तर इथं काही जण काय करतात, भात थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतात. तर अशा पद्धतीने पण आपल्या राईसला एक वेगळीच चव येते, अगदी छान लागतो. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती छान तांदूळ शिजून तयार आहे.
कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे आणि तांदूळ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच फोडणीमध्ये वापरायचा आहे. तर आता इथे आपण फोडणीसाठी एक पसरट कढई घेतलेली आहे. तर खूप जास्त लहान भांडे घेऊ नका, शक्यतो अशा प्रकारची पसरट कढई घेतली तरीही एकदम छान. अशाने काय होतं, आपल्या भाताची शीतं तुटत नाही आणि भात एका जागी गोळा होत नाही. तर आता सगळ्यात अगोदर याच्यामध्ये आपण आलं घातलेलं आहे. आलं थोडंसं फ्राय करून घेऊ आणि लगेच यामध्ये आपण लसूण पण घालून घेतलेला आहे. तर आता इथे आपण घेतलेल्या सर्व भाज्या छानपैकी फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि इथे आता दुसरी आणि एकदम महत्त्वाची टीप ती म्हणजे ज्यावेळेस आपण या सर्व भाज्या परतून घेतो ना तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. अजिबात लो फ्लेमवर या सर्व भाज्या परतून घ्यायच्या नाहीत, नाहीतर या भाज्या खूप जास्त शिजतात आणि भाज्या जास्त शिजल्यानंतर त्या भातामध्ये आपल्याला हवी तशी चव देत नाहीत. तर आता यानंतर अगदी दोन मिनिट आपण या भाज्या परतून घेतलेल्या आहेत आणि यात आपण आपल्याला हवं तितकं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण ब्लॅक पेपर पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा सर्व एकत्र करून घेऊया. तर चायनीज कुठलाही पदार्थ करायचा असू द्या, पण हाय फ्लेमवरच तो करावा लागतो. तर आता आपण व्हिडिओ तर कंटिन्यू करतच आहोत, पण जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि आता अगदी पाच मिनिट आपण सर्व भाज्या परतून घेतलेल्या आहेत आणि या भाज्यांमध्ये आपण थंड करून घेतलेला भात घालूया. आणि आता इथे आपली तिसरी टीप आणि ती म्हणजे आपण जे काही सॉस घालतो ना ते आपण या भाज्यांमध्ये न घालता भात घातल्यानंतर भातावर घालायचे आहेत. याने काय होतं, आपल्या या भाज्या आहेत ना त्या काळपट दिसत नाही आणि त्यांचा रंगही बदलत नाही. तर आता भात घातल्यानंतर यामध्ये आपण एक ते दीड चमचा सोया सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. बघितलं, सगळे सॉस घातल्यानंतर लगेच कसा आपल्या भाताला एक वेगळाच असा रंग येतोय. तर आता इथे चौथी टीप ती म्हणजे आपण ज्यावेळेस हा भात परतून घेतो ना तेव्हा याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाहीये. झाकण ठेवल्यानंतर काय होतं, भात खूप जास्त शिजला जातो आणि भाज्याही मऊ पडतात. अगदी दोन ते तीन मिनिट हा भात आपण परतून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्हाला जर इथे, अ, आपल्या या व्हेज फ्राईड राईसचा कलर खूप जास्त डार्क वाटत असेल तर तुम्ही इथे लाईट सोया सॉस वापरला तरीही चालेल, म्हणजे या फ्राईड राईसला जास्त डार्क कलर येणार नाही.
तर आता इथे तयार आहे आपला मस्त गरमागरम वेज फ्राईड राईस. तर मग तुम्हीही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि चवीला एकदम अप्रतिम असा हा वेज फ्राईड राईस बनून तयार होतो. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि फक्त रेसिपीज बघू नका, तर तुम्ही अशा नवीन नवीन रेसिपीज ट्राय करून बघा.